दाखवलं तरी चालेल, पण मी जे म्हणतोय ना आता पुन्हा तो कागद दाखव जरा. माझ्याकडे आज कागद इथं कमी आहेत, मी जरा पुण्याहून आल्यामुळे ना माझ्याकडे कागद इथं हातात नसल्यामुळे मी जास्त बोलत नाही. पत्रकार परिषद घेऊन आम्ही वेळोवेळी मांडू. याची टाउन प्लॅनिंगची हा कागद आहे नगर रचना विभागाचा, ज्याला आपण टाउन प्लॅनिंग म्हणतो का, आपण जी आर्किटेक्टकडून नाही घेतो त्याचा तो सँक्शन केल्यानंतर आपण बांधकामाचा बांधकाम चालू करतो. याची मुदत आहे दहा बारा दोन हजार चोवीस, म्हणजे दहा बारा दोन हजार चोवीस म्हणजे किती महिन्यापूर्वी, पाच सहा महिन्यापूर्वी, बरोबर. मला एक फक्त सांगा, ह्या इमारतीचं काम कधी चालू झालं? वर्ष झाले का? बरोबर ना? मग जर वर्ष चालू झालं आहे आणि जर बाराव्या महिन्यात परवानगी घेतात तर ह्या इमारतीवर सुद्धा अवैध शेरा का मारू नये म्हणून, म्हणजे आपल्या गावचा सरकारी पैसा फक्त ठराविक लोकांना जास्त रकमेने मिळे, सव्वीसशे सत्तावीसशे रुपये मिळण्यासाठी जर अधिकारी एवढी मोठी जर चूक करीत असतील तर त्यांना आपल्या घरापुढं अवैध शेरा मारायचा, दुकानापुढं अवैध शेरा मारायचा अधिकार नाहीये. माझी प्रत्येक नागरिकाला विनंती आहे, जर इथून पुढं अधिकाऱ्यांनी तीन पट जर कुणाकडे टॅक्स मागितला तर आम्हाला फोन करा, आम्ही स्वतः तिथं येऊ. ठीक आहे, गावची मुलं काहीतरी ठेकेदारी करतात, मान्य, शिकली इंजिनियर झाले, करू द्या, काय काय अडचण नाही. शिकलेल्या मुलांनी बिनधास्त कामं करावी. पण तुम्ही हा संगमनेरचा बीबी मोरे ठेकेदार आणलाय आणि याची तारीख किती सांगितली मी तुम्हाला, दहा बारा दोन हजार चोवीस. याला नाना परवानगी कधी दिली माहिती का? एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस. याचं टेंडर केलंय एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस. म्हणजे करप्शन फक्त इथं नाहीये, खालूपासून तर वरपर्यंत आहे. जर ती इमारतच जर सँक्शन नाही तर त्याचं टेंडर केलं कसं तुम्ही पाच पाच सहा सहा कोटीचं, आणि सहा कोटीचं करून परत त्याच्यावर पहिले दोन मजल्याचं केलं आणि त्याच्यावर परत दोन मजले चढवले. बीबी मोरे नावाचा ठेकेदार आणला. तुम्हाला एक सर्वसामान्य सांगतो, बल्क टेंडर, बल्क टेंडर म्हणजे काय, जी इथं एक दोन कोटीचं काम आहे, तिथं दोन कोटीचं काम आहे, अशी पंधरा कोटीची कामं एकत्र करायची आणि ती एक्स वाय झेडला द्यायची. ते एक्स वाय झेड कडून दहा टक्के काढून घ्यायचे, म्हणजे गावात बोंबाबोंब होणार नाही. वेळोवेळी दहा टक्के घेणाऱ्यांची सुद्धा नावं सांगू. आणि त्यासाठी बल्क टेंडर करायचं. मग बल्क टेंडर करताना नियम असतोय का कुठलंही पंधरा लाखाचं किंवा दीड कोटीच्या वर जे काही काम आहे, मला माहिती आहे अनेक ठेकेदार इथं आता आउटसाईडला बसून ऐकत असतील, पंधरा कोटीचं काम काढायचं आणि त्या पंधरा कोटीच्या कामामध्ये एक नियम टाकतात, आर एम सी प्लॅन, म्हणजे जो कॉन्क्रीट असतो ना, कॉन्क्रीट स्लॅबला कॉन्क्रीट वापरतो किंवा याला कॉन्क्रीट वापरतो, हा आर एम सी प्लॅन पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये पाहिजे. हे टेंडर काढताना एक दोन दोन हजार चोवीस रोजी तीन निविदा आल्या. मला वाटतं एक निविदा कातोरेच्या नावाने होती, एक बीबी मोरेच्या नावाने होती आणि अजून एक डीएम कन्स्ट्रक्शनच्या नावाने होती. ॲक्च्युअल तुम्ही राज्यातल्या कुठल्याही निविदा बघा, तुम्ही दोघं महात्मा गांधीवर काम करता, महात्मा गांधीच्या इमारतीचं काम करताना किती टक्के मायनस बिलोमध्ये भरलं गेलं? बावीस टक्के बिलोनी भरलं गेलं. या इमारतीचं काम झिरो पॉईंट झिरो टक्के बिलोनी भरलंय. म्हणजे आज जर ते वीस टक्के लो गेलं असतं तर समजा पाच कोटी म्हणा तुम्ही किंवा सहा कोटी म्हणा, सहा कोटीच्या जर वीस टक्के धरले तर किती रक्कम होती ती? वीस टक्के म्हणजे एक कोटीला वीस लाख रुपये, वीस टक्के बिलो म्हणजे म्हणजे सहा कोटीला एक कोटी वीस लाख रुपये ग्रामपंचायत नगरपंचायतचे वाचले असते आणि त्याच्यात आपण नवीन काम करू शकलो असतो. पण फक्त संबंधित ठेकेदाराला आणि या अधिकाऱ्यांना मलई भेटण्यासाठी हे काम एक दोन दोन हजार चोवीस रोजी त्या बी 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 मोरेला दिलं. त्या त्यांनी लिहून दिलं का मी आर एम सी प्लॅन टाकील, पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये मला जर टेंडर भेटलं तर मी तुम्हाला इथं हे करतो, कॉन्क्रीटचा प्लॅन टाकतो. मला आज यांनी कागदावर दाखवून द्यावा का संगमनेरचा बीबी मोरे ज्याचा मुलगा विराज मोरेच्या नावाने आहे त्याचा पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये कुठं कॉन्क्रीटचा प्लॅन आहे. आणि नियम होता, यांनीच नियम लिहिले होते, एफ डी आर म्हणजे डी डी घेण्यात यावा. जर म्हणजे मी किंवा त्या बीबी मोरेंनी काम घेतले, तीस दिवसात जर त्यांनी पंधरा किलोमीटरच्या आतमध्ये प्लॅन शिफ्ट नाही केला तर त्याच्याकडून दीड कोटी पाच लाखाचा डीडी घेतला घेतला जावा आणि जर तीस दिवसात शिफ्ट नाही केलं तर एकतीसाव्या दिवशी त्याला न सांगता तो डीडी नगरपंचायतच्या याच्यात जमा करावा, असं स्पष्ट यांचे नियम होते. आज जवळजवळ वर्ष होऊन गेलं, अजून त्या बीबी मोरेचा प्लॅन आपल्या भागात नाहीये. मग फक्त ठेकेदारांचा फायदा. बरं, मी काल त्या अधिकाऱ्याला विचारलं, अरे तुझ्या याच्यात एफ डी आर लिहिलाय, डी डी लिहिलाय, एफ डी आर कुठे, काय घेतलंय माहिती का? म्हणजे यांना कुणाची भीतीच नाही, मला माहित नाही यांच्या मागे कुणाचा आशीर्वाद आहे. एक चेक घेतलाय, चेक नाना गांजाळे नाना एक चेक घेतलाय आणि त्या चेकच्या पोटी त्याला ते काम दिलंय. मी त्या अधिकाऱ्याला तेच विचारलं, तू पाच लाख रुपये गावचं नुकसान का केलं? हे घेऊन त्यांनी नियम अटी शर्तीचा भंग केलाय, ते काम बंद करा.
अशा मला वाटतं अनेक गोष्टी आहेत. कागद दाखवला ना, फक्त माझी सामान्य मंचरकरांना विनंती आहे, ही झळ आहे ना, ही आपल्या टॅक्स मधले पैसे आहेत. अनेक विषय आहेत, ते खाली नाट्यगृह चालले त्याचा विषय, अनेक विषय. ठीक आहे, ही कामं उद्या भविष्यात हे आपल्यालाच फायदा होणार आहे, पण आपल्याला फायदा व्हायच्या आधी हे जर सगळं बघितलं आणि मेन विषय राहतो ही टक्केवारी कोण खातंय, दहा दहा टक्के हे कोण खातंय, याचे आका कोण आहे. उद्या आमचा नको संतोष देशमुख व्हायला, कारण मला नलवडे साहेब मी तुम्हाला परवा फोन केला होता, एक ठेकेदार मला असाच फोनवर म्हणला, मी शक्यतो कोणाचे फोन रेकॉर्ड करत नाही. ठेकेदाराचं म्हणणं होतं, सरपंच चुकीच्या विषयात हात घालू नका, मंचरमध्ये मर्डर होती, आम्हालाही बघायचंय कुणात किती धमक आहे, आणि जर गावचं खात असेल ना आमची पण तयारी. फक्त कसं होतं काही विषयात मला वाटतं सामान्य मंचरकरांनी सुद्धा याच्यात हे घ्यावं, थोडंसं लीड घ्यावं, कारण ह्या शेवटी आपल्या याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुमच्यातल्या किती जणांना माहिती आहे, एक शासनाने अडीच ते तीन कोटी रुपये खर्च करून पुढच्या चाळीस वर्षाचा डीपीआर बनवायचं काम चालू आहे. डीपीआर म्हणजे डीपी प्लॅन, डेव्हलपमेंट प्रोजेक्ट. आपलं मंचर कसं असेल, कुठं गार्डन असेल, कुठं काय असेल, कोण ठेकेदार आहे कुणाला माहिती, कुणालाच माहिती नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, ठीक आहे, निवडणुका येतील जातील, लोक निवडून द्यायचं का नाही हे लोक ठरवणार आहे, पण जर चुकीची लोक त्या पदावर जर बसली ना तर फक्त एकमेकाची जिरवायसाठी, मग तो माझ्या विरोधातला आहे, त्याच्या याच्यावर याचं पार्किंगचं हे टाक, तुम्ही काही करू शकत नाही, तुम्हाला कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि आज तो डीपी बनतोय, किती जणांना माहिती, किती मनसरकरांना विश्वासात घेतलंय का डीपीचं काय चाललंय. एक मिटिंग घेतली, फक्त लाईन केली, गायब झाली, तोपर्यंत काही टेंडर झालं नव्हतं. आज कुणाच्या जागेवर पार्किंगचं आरक्षण आहे, असे अनेक मुद्दे का आपण या विषयात थोडंसं गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. मला माहिती आहे सगळ्यांचं म्हणणं असतं राजकारण वाईट आहे, सगळे राजकारण एकाच माळेचे मणी असतात असं सर्वसामान्यांचं मत असतं, पण राजकारण वाईट आहे, लांबून बघून त्याची झळ शेवटी आपल्यापाशीच येणार आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला उतारा मागायला जायला नगरपंचायतमध्ये जावं लागते. आज तीन, मी मगाशी सांगितलं का तीन तीन पट पटपट्ट्या लावून जर त्या आकारतात तर मग तुम्ही बांधणाऱ्या इमारती तुम्ही डोळे झाक कसं करता? त्यामुळं माननीय गोविंद जाधव साहेबांना माझी विनंती आहे, साहेब तुम्ही कोणाच्या जीवावर उड्या मारताय ना, किती दिवस मारताय आपण बघू. शेवटी मंचरकर आहे, तुम्हाला मंचरचं पाणी अजून माहीत नाही.
स्वर्गीय अण्णांनी काही शिष्टाचार पाळून दिले, म्हणून त्या शिष्टाचाराचा भाग म्हणून आम्ही संयमात घेतोय. माझी त्यांना विनंती आहे, अजूनही तुमच्या प्रशासकीय कामात थोडा बदल करा, लोकभिमुख करा, सर्वसामान्याला ते तिथं हे करा. कशाला तुम्हाला पुढाऱ्याचे फोन लागतात? पुढाऱ्याचे फोन झाले का तुम्ही गोठे मायनस करता. त्यांनी मला दहा वेळा सांगितलं आम्ही एकाचाही गोठा लिहिणार नाही. आजही अनेक नागरिकांच्या गोट्यांचे तिथं नोंदी आहेत, त्यांच्याकडून पट्ट्या आकारल्या जातात. बरं, सर्वसामान्य बोलायला गेलं की त्यांना उडवा उडवीची उत्तरं देतात. पवार जो काय आहे इंजिनियर, तो कुठून आलाय मलाही सांगता येत नाही, तो भलत्याच नशेत आहे. त्यांना पण माझी विनंती आहे, साहेब तुम्ही अधिकारी, तुमचा रिस्पेक्ट आहे, पण जर तुम्ही असं प्रत्येक गोष्टीत जर सर्वसामान्याला जर हे करत असाल तर हे चुकीचं आहे. आणि जे काही आहे, हॅलो, जे काही मंचरचे काही लोक चुकली, ठीक आहे, त्यांच्याबरोबर आज दोन रुपये भेटतात म्हणून बरोबर भेटतात, त्यांना पण माझं हात जोडून विनंती आहे, या पापाचं धनी होऊ नका. कारण गावाचं जे ज्यांनी खाल्लंय ना, नंतर त्याचं काय काय होतंय हे कुणाला सांगायची गरज नाही. त्यामुळं सगळ्यांना मंचरकरांना विनंती आहे, काय हा लढा काय एकट्याचा नाहीये. उद्या काय होईल, आता तर फक्त हात घातलाय तर लोक धमकी द्यायला लागले. उद्या ज्यावेळेस अजून पेपर पुढे येतील त्यावेळेस अजून काय काय होईल हे मी मलाही कोणाला भविष्य माहीत नसतंय, कारण सर्वसामान्य माणूस काय आपण एकटेच हिंडत असतोय, आपण कुठे हे होतोय. फक्त या विषयात सर्वांनी थोडं थोडं लक्ष द्या. आणि ठीक आहे राजकारण आहे, पण तुम्ही जर या विषयाकडे लक्ष नाही दिलं तर याची जळ भविष्यात आपल्यालाच पोचणार आहे, एवढंच बोलतो. आणि काही दिवसात पुन्हा एकदा आम्ही म्हणजे आता ठीक आहे, आज पक्षाच्या वतीने जरी आम्ही आंदोलन करीत असलो, भविष्यात मंचरकर म्हणून करू, तुम्ही त्यावेळेस तरी स्टेजवर यावं ही सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.